अखेर ज्या गोष्टीची मुंबईतून सुरुवात व्हायला हवी होती ती अखेर सुरुवात झाली. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या प्रवेशाला मुंबईतून सर्वात मोठा प्रतिसाद. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंनी आखणी करायला केली सुरुवात. जवळजवळ 3000 कार्यकर्त्यांचा ग्रुप उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत 55 नेत्यांचं हे नेते करतायत शिवसेनेत जाहीर प्रवेश. जाणून घेऊया, आज दुपारी उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये घाटकोपर येथील मनसे, भाजपा आणि शिंदे गट यांच्या एकत्रित कार्यकर्त्यांनी केलाय ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. आज मातोश्री येथे पक्षप्रमुख सन्माननीय श्री उद्धव ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये घाटकोपर पूर्व विधानसभेतील बहुतांश नेत्यांनी आज प्रवेश केला. प्रभाग क्रमांक 133चे शाखाध्यक्ष संतोष पिंगळे, त्याचप्रमाणे शाखाध्यक्ष सुनील भोसलेकर, प्रभाग क्रमांक 135चे सतीश पवार या नेत्यांसह सुमारे 350 ते 450 एवढ्या पदाधिकाऱ्यांनी आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला आहे. घाटकोपर, भांडूप, मुलुंड, विक्रोळी या भागातील शिंदेगटाच्या काही कार्यकर्त्यांनी देखील आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याने या भागात सत्ता असून देखील कार्यकर्ते का फुटतायत ही सध्या शिंदेंना लागलेली घुरघुर सध्या समोर येत आहे. परंतु उद्धव ठाकरेंवरचा आगामी काळात महापालिकेवर येणारी सत्ता, ठाकरेंवरचा विश्वास या दोन्ही गोष्टी आता कार्यकर्त्यांना कळू लागल्या आहेत. ठाकरेंनी मुंबईवर कसं राज्य गाजवलं त्याची आता किमया लोकांना आवडू लागल्याने मुंबईत पुन्हा एकदा वारे बदलू लागले आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे बहुतांश लोकांचा आता ओघ सुरू झाला आहे. आगामी काळात मुंबईवरती उद्धव ठाकरे सत्ता येईल असे आपणास वाटते का? प्रतिक्रिया द्या.